महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील नळबंद कारवाई मोहीम सुरू आहे. दरम्यान आठव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांची कारवाई केली. यामध्ये सोलापूर शहरातील एक कारखाना आणि एक गाळा सील करण्यात आला. दरम्यान वसुली पथक निहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक 1 वसुली 1,34,330 रुपये, 2 नळबंद. पथक क्रमांक 2 2 नळबंद. पथक क्रमांक 3 वसुली 96,000 रुपये, 3 नळबंद. पथक क्रमांक 4 वसुली 0. पथक क्रमांक 5 वसुली 10,759. पथक क्रमांक 6 वसुली 7,07,967 आणि एक गाळा सील. पथक क्रमांक 8 वसुली 4,50,000 रुपये, 2 नळबंद व बंडा कारखाना सील. पथक क्रमांक 9 वसुली 74,067 रुपये, 6 नळबंद असे पथकाकडून दिवसभरात 14,73,123 रुपये विविध पथकांकडून कर वसुली करण्यात आली. तर 15 मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.